बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे शिवसेनेचे कॅबिनेट मंत्री भारत सेठ गोगावले तसेच कृषी मूल्य आयोग महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय श्री पाशा पटेल, जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीमध्ये उमदी गावचे आराध्य दैवत श्री मलकारसिद्ध देवाचे दर्शन घेतलेले आहे आणि या ठिकाणी देवस्थान कमिटीच्या वतीनं मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार देखील करण्यात आला. यावेळी उमदी गावचे युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, सिद्धू पुजारी, मानसिद्धा पुजारी, बाबू पुजारी, ओग्याप्पा पुजारी, त्याचबरोबर उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली, माजी उपसरपंच निसारबाई मुल्ला, सुरेश अण्णा कुल्लोळीसह उमदी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.